कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय मयूरदादा पाटील आपलं संबोधित करते.
नमस्कार. येत्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय प्रवीण भैया माने यांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्यासाठी आणि त्या आघाडीमध्ये प्रवेश करण्यासाठी जे आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे त्यासाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, उपस्थित सर्व परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते, नेते आणि इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय प्रवीण भैया माने आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आत्ता भैयांनी जे आपल्याला सांगितलं की या परिवर्तन विकास आघाडीला आम्ही का पाठिंबा देतोय, माझ्यासोबत इतरही सर्व पदाधिकारी, नेते अनेक वर्ष काम करणारे या परिवर्तन विकास आघाडीमध्ये आज प्रवेश करत आहेत. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे जे भैयांनी सांगितलं की भैया हे अपक्ष उमेदवार आहेत आणि आजचा जर इंदापूर तालुक्याचा विधानसभेचा आपण गोषवारा घेतला तर यामध्ये स्पष्ट असं दिसतंय की जे इतर उमेदवार या रिंगणामध्ये आहेत विधानसभेच्या, त्या उमेदवाराच्या तुलने तुलनेत आपल्या अपक्ष परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण भैया माने यांना जनतेचा जास्त पाठिंबा आहे आणि जनतेसाठी काम करणारा एक युवक अशा दृष्टिकोनातून त्यांच्याकडे इंदापूर तालुक्यातील जनता आज बघत आहे. आणि आम्ही सुद्धा तालुक्यामध्ये फिरत असताना जे आता उमेदवार आहेत ते मलिन प्रतिमेचे उमेदवार आहेत, लोकांना बदल हवा आहे, कारण जनतेनेच हे इलेक्शन हातामध्ये घेतले आणि जनताच म्हणते नको आजी नको माजी, हवा नवा बाजी. तर आता नवा बाजी म्हणजे प्रवीण भैया माने निश्चितपणे आम्हाला त्यांच्यामध्ये या तालुक्याचं भविष्य दिसतंय. मी गेली वीस वर्ष झालं या तालुक्यामध्ये समाजकारण राजकारण करत आहे. माझी सुरुवात ग्रामपंचायत सदस्य म्हणून बावड्याच्या झाली आणि मी ग्रामपंचायतमध्ये सुद्धा सुरुवातीला काम केलं. मी काय पॅराशूट पुढारी नाही आहे की डायरेक्ट आले आणि सगळ्यांचे नेते झाले. मी ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून पाच वर्ष काम केलं, त्यानंतर वाहतूक संघाचा संचालक म्हणून काम केलं, तुलनेने छोटं पद होतं. नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीसारखी संस्था त्या संस्थेचा मी उपसभापती म्हणून पाच वर्ष काम केलं. त्यानंतर मी या कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून पाच वर्ष काम केलं. नंतर इंदापूर तालुका दूध संघाचा चेअरमन म्हणून मी बरीच वर्ष काम केलं त्या ठिकाणी. आणि माझ्या या सर्व काम करण्यामध्ये माझी प्रेरणा आमचे स्वर्गीय चुलते काका शंकरराव बाजीराव पाटील हे होते आणि त्यांचे विचार घेऊन मी समाजकारण राजकारण मागच्या वीस वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केला. आणि जे विचार आम्ही घेऊन राजकारण करत होतो त्या विचाराला मागच्या काही वर्षामध्ये तिलांजली देण्याचं काम आमच्या घरातल्या लोकांकडून या ठिकाणी व्हायला लागलं. आणि पर्यायाने हा काय घरचा वाद नाही आहे, पर्यायाने तालुक्याची विल्हेवाट लागायला लागलेली आहे. एकाधिकारशाही खूप मोठ्या प्रमाणात वाढली, लोकांना पर्याय नव्हता आणि म्हणून दहा वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये बदल झाला. सहकारी संस्था स्वर्गीय शंकरराव बाजीराव पाटलांनी बहुतांश ऐंशी टक्के काढलेल्या आहेत. त्या संस्थेच्या निमित्ताने या ठिकाणी रोजगार त्यांनी उपलब्ध करून दिला. त्यानंतर त्या संस्था चालवण्याची ज्यांच्यावर जबाबदारी होती त्या लोकांनी अतिशय हुकुमशाही पद्धतीने संस्थेचा कारभार केला. आम्ही सुद्धा ज्यावेळेस चेअरमन म्हणून किंवा पदाधिकारी म्हणून काम करत होतो त्यावेळेस वरून आदेश आल्याशिवाय खाली काही करायचं नाही अशा पद्धतीचं साधारणपणे स्वरूप मी ज्या पक्षामध्ये पूर्वी होतो तिथं साधारणपणे राह कायमच राहिलेलं आहे. आणि नंतर जो तालुक्यामध्ये बदल झाला दहा वर्षापूर्वी आणि ज्यांना या तालुक्यामध्ये काम करायची आमदार म्हणून संधी मिळाली, वास्तविक पाहता त्यांनी या आमदारकीचा मंत्रिपदाचा उपयोग तालुक्याच्या विकासासाठी करणं आवश्यक होता. परंतु मागच्या दहा वर्षामध्ये तशा पद्धतीचं चित्र आम्हाला काय या ठिकाणी एक राजकीय सामाजिक कार्यकर्ता म्हणून दिसत नाही आहे. त्यामुळं आजी आणि माजी ह्या दोन्हीकडनं या जनतेचा भ्रमनिरास या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून या तालुक्याला एक नवीन उमदं नेतृत्व जो की या तालुक्याचा सर्वांगीण विकास करू शकेल, ज्याला विकासाची दृष्टी आहे, ज्याच्याकडे काम करण्याची प्रवृत्ती आहे. आज प्रवीण भैयाचा आपण जर इतिहास बघितला तर अतिशय मोठ्या सदन कुटुंबातून, व्यावसायिक कुटुंबातून प्रवीण भैया पुढे आलेले आहेत. आमचे मार्गदर्शक आदरणीय मानेदादा यांचा आणि माझा वीस वर्षापासूनचा संबंध आहे वैयक्तिक. यांच्या मार्गदर्शनाखाली सोनाई या उद्योग समूहानं आज तालुक्यामध्ये हजारो रोजगारांची निर्मिती केली. तालुक्याचं अर्थकारण पूर्णपणे बदलवण्याचं काम या माने कुटुंबियांनी केलंय. आणि ह्यांना राजकीय सामाजिक काम ह्यांचं खूप मोठं आहे.
सामुदायिक विवाह सोहळे असतील, आरोग्य शिबिरं असतील, वैयक्तिक मदत असेल, त्याचबरोबर राजकीय अनुभवसुद्धा प्रवीण भैयाला निश्चितपणे आहे. कारण मानेदादा स्वतः जिल्हा परिषद सदस्य होते, सभापती होते. प्रवीण भैया स्वतः जिल्हा परिषद सदस्य होते, सभापती होते. राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा या कुटुंबाचं फार मोठं काम आहे आणि यांना साथ देण्याची मनोमन आमची इच्छा या ठिकाणी निर्माण झाली आणि म्हणून आम्ही या ठिकाणी प्रवीण भैयांना या ठिकाणी साथ द्यायचं ठरवलेलं आहे.
प्रश्न सांगा.
प्रश्न उत्तर घ्या की.
हां, घ्या की, करा चालू.
दोन्ही उमेदवार तुम्ही म्हणलात की मलिन होते, हे आता आता समजलं की ह्याच्या अगोदर तुम्हाला माहिती असताना मग हे आत्ताच बंड झाला असं समजायचं का?
नाही, आता विषय असा आहे, प्रत्येक राजकीय कार्यकर्ता कुठल्या ना कुठल्या पक्षात काम करत असतो, त्या सिस्टीममध्ये तो काम करत असतो आणि त्या सिस्टीममध्ये काही गोष्टी चुकीच्या होत असतील तर ते सिस्टीम मोडण्याचं धारिष्ट दाखवायचं फार कमी कार्यकर्त्यामध्ये ती भावना असते. आम्हाला ह्या गोष्टी कळत होत्या. विशेषतः मी असं म्हणणार नाही की ही परिस्थिती अशीच होती. विशेषतः मागच्या चार पाच वर्षामध्ये ज्या पक्षात मी काम करत होतो, ज्यांच्याबरोबर मी काम करत होतो, त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये आमूलाग्र बदल झाला आहे. आपल्या सगळ्या तालुक्याला माहिती आहे. या ठिकाणी त्यांची निर्णय प्रक्रिया जी राजकीय आहे ती त्यांच्या कुटुंबाकडे गेलेली आहे आणि त्यांच्या कुटुंबाची व्याख्या ही त्यांच्या धर्मपत्नी आणि त्यांची दोन मुलं एवढीच आहेत. आणि तीन आदमी पार्टीसारखा पक्ष चालू शकत नाही. पक्षात प्रत्येक कार्यकर्त्याला किंमत पाहिजे. जे झिजलेत आम्ही या ठिकाणी, जरी तुम्ही आम्हाला उद्या म्हणताल की पद दिलं, ती पदं आम्ही आमच्या कार्यक्षमतेवर मिळवली होती त्या ठिकाणी आणि त्या पदाला योग्य तो न्याय आम्ही त्या ठिकाणी दिला आहे. कुणी सांगावं की मार्केट कमिटीमध्ये किंवा दूध संघामध्ये किंवा वाहतूक संघामध्ये काम केलं, ग्रामपंचायतमध्ये काम केलं, एकदम क्लीन माझी त्या ठिकाणी प्रतिमा ठेवण्याचं काम मी केलं. कारण मला विचारांचा वारसा हा स्वर्गीय शंकरराव बाजीराव पाटलांचा नेहमीच होता आणि आमच्या बंधूंनी पण आम्हाला राजकारण करण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी आम्हाला त्या काळी मदत केली. तर त्याचा आम्ही उपयोग हे लोकांच्या काम करण्यासाठी केला आणि त्यांच्यासाठीच हाडाची काढा आम्ही मागची वीस वर्ष केली. परंतु मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्यांच्या सुपुत्राच्या त्रासाला कंटाळून पार्टी अख्खी अस्वस्थ आहे आणि पॅराशूट पुढारी होण्याची त्यांना घाई आहे. आम्ही वीस वीस वर्ष काम केलं. आम्ही सुद्धा शंकरराव बाजीराव पाटलांची पुतणे आहोत, तुम्हीही पुतणे आहात. तुम्हालाही शंकरराव बाजीराव पाटलांनी अगोदर जिल्हा परिषद सदस्य केलं, दूध संघाचं संचालक केलं.
कारखान्याचं संचालक केलं आणि मग तुम्हाला आमदार केलं. परंतु तुम्ही तो इतिहास विसरला आणि तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी तुमच्या मुलांच्या हातात हा तालुका आणि ह्या तालुक्याची सूत्र देण्याचं तुमच्या मनामध्ये ज्या गोष्टी चालू आहेत ते तालुक्याच्या हिताच्या दृष्टीने अतिशय वाईट आहे आणि कार्यकर्त्याच्या सन्मानाच्या दृष्टीने अतिशय वाईट आहे. म्हणून तिथं आम्ही प्रवेश करण्याचं मुख्य कारण आहे की त्या पार्टीमध्ये कुणाचाही मान सन्मान मुलाहिजा ठेवला जात नाही. दुसरी गोष्ट, ती पार्टी जी आहे ही तीन आदमी पार्टी आहे आणि त्या तीन आदमी पार्टीमध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, घरातल्या माणसांना सुद्धा जर किंमत नसेल तर आम्ही आमचा स्वार्थ भैयांनी सांगितला आहे, आम्ही आमचा राजकीय स्वार्थ पण काय बघितलं नाही. भैया अपक्ष उमेदवार आहेत, आम्हाला जर राजकीय स्वार्थ असता तर आम्ही कुठल्या तरी आम्हाला इतरही पक्षांचे या ठिकाणी आग्रह होता येण्यासाठी, मोठ्या मोठ्या नेत्यांनी आम्हाला आज पण वेळ दिली होती, परंतु आम्ही राजकीय स्वार्थ भरपूर आम्ही आमच्या घराण्यात मी एक जन्म जन्म झाल्यापासून लाल दिवाच बघत आलोय, त्यामुळे मला राजकीय पदाचं कुठलंही या ठिकाणी स्वारस्य नाही. परंतु या तालुक्याची सूत्र जर ह्यांच्या हातात गेली तर निश्चितपणे येणाऱ्या पिढीचा काळ जो आहे, ही पिढी बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही आणि तालुका मागे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जर वाचवायचं असेल तर निस्पृहपणे काम करणारे माने कुटुंबीय असेल आणि प्रवीण भैया माने असतील, आदरणीय मानेदादा असतील, यांना साथ द्यायचं मनोमन आम्ही या ठिकाणी ठरवलं आणि त्या पद्धतीचा निर्णय आज आम्ही या ठिकाणी करत आहोत.
दादा, तुम्ही आता कुटुंबातून बाहेर पडताय, आता कुटुंबाचा आणि तुमचे संबंध कसे राहणार आहेत?
आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये वाढलेलो आम्ही सर्व कुटुंबीय आहोत. एकोणीसशे बावन्न सालापासून आमच्या घराण्याला राजकीय पार्श्वभूमी आहे, परंतु स्वर्गीय भाऊ असतील किंवा आमचे नेते त्यावेळेसचे ज्यांना ज्यांची आम्ही साथ सोडली त्यांनी आम्हाला या ठिकाणी राजकारणात आणलं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु जी आमची नवीन पिढी आता राजकारणामध्ये आली त्यांना नाती गोती काही कळत नाहीत, त्यांना आमचं सोडा, आमच्याबरोबर जे कार्यकर्ते काम करतायत, मग तो कारखान्याचा चेअरमन असेल किंवा दूध संघाचा चेअरमन असेल, ह्या सर्वांचे अधिकार एकाच व्यक्तीपाशी कशासाठी भाऊंनी त्या ठिकाणी दिले हा माझा प्रश्न आहे. आणि तीच परिस्थिती कुटुंबाची पण आहे. आज आम्ही सगळी सिनियर मंडळी आहे, आमच्या कुटुंबात इतरही लोक आहेत, मला इतरही तीन चुलत भाऊ आहेत, ते बिचारे एवढे चांगले आहेत, त्यांच्याविषयी माझ्या मनात यत्किंचित ही कटुता नाही आहे, परंतु धाडस त्यांचं थोडं कमी पडलं, कारण हा विषय चार वर्ष झालं मनामध्ये खतखततोय आणि मुळात माझा स्वभावच धाडसी असल्यामुळं आणि लोक काय म्हणतील ह्यापेक्षा लोकांसाठी काय करता येईल ही भूमिका घेऊन मी सदैव राजकारण केलं, त्यामुळं मला कुठल्याही अपेक्षाच नाही आहेत, त्यामुळं मला कुठलीही भीती नाही. माझी लढाई ही मानसन्मानाची आहे आणि लोकांच्या विकासाच्या साठीची आहे. की प्र-
मयूर दादा तुम आगे बढ़ो.
या तालुक्याचा विकास करण्याची क्षमता प्रवीण भैयामध्ये दिसल्यामुळं मी प्रवीण भैयांना या ठिकाणी आम्ही सर्वांनी या ठिकाणी पाठिंबा दिलाय आणि त्यांचं काम आम्ही मन लावून करणार या ठिकाणी.
इथून पुढच्या सगळ्या निवडणुका बरोबरच का कसं आता?
इथून पुढची राजकीय भूमिका मी अगोदरच सांगितलं, मला जर राजकीय महत्वाकांक्षा असती तर निश्चितपणे इतर पक्ष पण मला बोलवत होते त्या ठिकाणी. मी राजकीय पक्षात जाऊन अनेक त्या ठिकाणी मला संधी होत्या चांगल्या चांगल्या राजकीय पद भूषवण्याची.
आणि पुढच्या पुढच्या निवडणुका जेडपी पंचायत समिती वगैरे काय
तर हे आता इथून पुढचा जो निर्णय आहे तरी मी प्रवीण भैयांना या ठिकाणी काम करण्याचं ठरवलंय. त्याचं कारण आहे, एक तर आदर्श व्यक्तिमत्व आहे. मी सांगतो पुढचं काय विषय असेल. अतिशय विनम्र मुलगा आहे. तुम्ही कुणीही सांगा, प्रवीण भैयांनी कुणाला आतापर्यंत कधी आरेरावीची भाषा केली का हो? प्रवीण भैया पण सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेत, आमच्यातले लोक पण सोन्याचा चमचा घेऊन तुम्ही जन्मले. तुम्ही बघा दोन्ही, तुम्ही बघा ना, तुम्ही अनालिसिस करा, त्यांची वागण्याची पद्धत काय, ह्यांची वागण्याची पद्धत काय. आणि ह्या गोष्टी कुठेतरी आता कायमस्वरूपीच्या काय होतं माहिती आहे का, अशी जर लोक लादली गेली ना तर इथनं पुढचं तालुक्याचं भविष्य सुरक्षित नाहीये. आणि त्यामुळं तालुक्याचं भविष्य सुरक्षित करायचं असेल तर इथून पुढच्या सर्व निवडणुकामध्ये मी मानेदादा आणि प्रवीण भैयांना साथ देणार.
मयूरदादा, मयूरदादा एक मयूरदादा, गेली तीन ते चार वर्ष आपली मुस्कटदाबी होते होते सामाजिक राजकीय कारणातून.
भविष्यात तुमचे इतर चुलत भाऊ आहेत ते पण या परिवर्तन आघाडीत येतील का? आणणार का?
आता काही पाच सहा महिन्यापूर्वी जास्त मुस्कटदाबी जाणवत होती का तुम्हाला?
सहा महिन्यापूर्वी सुद्धा काही गोष्टी घडल्या, मला वाटतं एक पेपरला बातमी पण आली होती. म्हणजे आमचं मानपान तर ठेवायचं सोडूनच द्या, आम्हाला निर्णय प्रक्रियेतनंच बाजूला करण्यात आलं. आता निराभिमा कारखान्याच्या सहीचे अधिकार कुणाला पाहिजे तो सांगा मला, चेअरमनला पाहिजेत का नाही? एवढा चांगला चेअरमन बरं का अख्ख्या महाराष्ट्रात नाही लाला आबा पवारासारखा. खरं सांगतो मी, जरी ते आता वेगळ्या पक्ष, कारण व्यक्ती म्हणून चांगले आहेत, त्यांचा मुलगा I S अधिकारी आहे, त्या व्यक्तीला कुठली मोहमाया नाही, परंतु त्यांच्यावर पण विश्वास नाही. त्यांची एक सही, ह्यांची एक सही. त्या लालासाहेब पवारांकडे फक्त शिपायला ॲडव्हान्स द्यायचा फक्त चेक येतो आणि बाकीचे सगळे चेक ह्या ह्यांच्या मुलाकडे जातात. तोच प्रकार दूध संघामध्ये आहे. उत्तम जाधवांबरोबर मी काम केलं, मी चेअरमन होतो त्यावेळेस, ते व्हाईस चेअरमन होते दूध संघाचे. त्यांची तीच परिस्थिती आहे. सहीचे अधिकार ह्यांना आहेत, शिपायाच्या नाश्त्या पाण्याचे फक्त चेक काढायचे अधिकार ह्यांना, अरे आणि बाकीचे अधिकार तुम्हाला, तुमचा कुणावर विश्वास आहे मग? आमच्यावर नाही, त्यांच्यावर नाही. बरं, तुमच्यावर तालुक्याने विश्वास ठेवून ह्या संस्था तुमच्या ताब्यात दिल्या. आज काय संस्थेची अवस्था केली तुम्ही?
हर्षवर्धन हर्षवर्धन
पाटलांनी त्यांच्या मुलांच्या हातात अ, कारभार दिला म्हणून कुठं तर तुमच्या मनात खंत व्यक्त होते.
बघा, कारभार दिला म्हणून खंत व्यक्त करत नाही. कारभारी निवडताना सुद्धा घरातली आपलं जर घर चालत असलं तर कारभारी योग्य असावा असं वाटतं, पण एखाद्या व्यक्तीचं जर कार्यपद्धती चुकीची असेल तर तुम्ही त्याला तालुक्यावर कशाला लादता?
दादा, तुमच्या घरातले जे सिनियर सदस्य आहेत ते पण आता तुम्ही सांगितलं की आज प्रत्यक्ष मुस्कटदाबी, तर त्यांचा काय अदृश्य हात मिळेल का?
नाही, मी सांगतो त्याबद्दलची माहिती आपल्याला. आमचे जे इतर कुटुंबातील सदस्य आहेत, म्हणजे बावड्याचं खरंच पाटील कुटुंब जे आहे आमचं, हे आदर्श कुटुंब आहे. सर्व लोक सज्जन आहेत, माझे इतर भाऊ वगैरे. एकच डांबरट निघालं आणि त्याच्या त्रासाला वैतागून आम्ही कदाचित त्याला तालुक्याचा इतिहास, आमचा इतिहास, घराण्याचा इतिहास माहीत नसावा. आणि वाईट ह्याचं वाटतं की त्याच्या मोहाला बळी पडून ज्यांना आम्ही नेते मानलं, ज्यांना वडिलांच्या ठिकाणी मांडलं, त्यांनी आमचा कुठंच विचार न करता आम्हाला नाकेबंदी करून आम्ही कसं तालुक्यात नाही फिरलं पाहिजे, कारण आम्ही फिरलो की ह्यांचा फोकस कमी होतोय. एवढं जर बारकावा तुम्ही जर बघत असाल तर निश्चितपणे ह्या गोष्टी माझ्यासारखा स्वाभिमानी माणूस मान्य करणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं मी आपल्याला सांगतो, इतर कुटुंबियाशी तर मी काय नेहमीच चर्चा होती ह्या विषयावर, पण जाऊ द्या त्या बिचाऱ्यांना काय मला अडचणीत आणायचं नाही, ते काय करतील. परंतु हा निर्णय घेताना मी आपल्याला आवर्जून सांगतो या ठिकाणी की आमच्या घरातल्या सर्वात ज्येष्ठ भगिनी ज्या आहेत, आदरणीय पद्मजाताई भोसले, यांना मी याची कल्पना दिली आणि त्यांना सांगितलं की मी असा असा निर्णय घेतोय. त्यांनी मला त्याची कारणं विचारली आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही जो निर्णय घेताय तो तुम्ही निर्णय घ्या. फक्त मी त्यांना म्हणलंय की आम्ही निर्णय घेतोय त्याला तुमचाही आशीर्वाद राहू द्या. कारण काय झालंय आता, असं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न या तालुक्यामध्ये होतोय. आता सगळे ऐकत असतील पत्रकार परिषद, ऐका, त्यासाठीच बोलतोय मी की शंकरराव बाजीराव पाटलांचे वारसदार म्हणून फक्त हर्षवर्धन पाटील आणि राजवर्धन पाटील आणि अंकिता पाटीलच आहेत असं चित्र भासवण्याचा या ठिकाणी प्रकार चालू आहे. आदरणीय पद्माताईंची काय अवस्था केली या ठिकाणी, जे आप्पासाहेब बोलले ते काय चुकीचं नाहीये. ते बिचारीला इथनं काय तिची ससे होलपट झाली हे आम्हाला माहित आहे घरातली व्यक्ती म्हणून, आणि तोच प्रकार आमच्या बाबतीत या ठिकाणी करण्याचं त्यांनी नियोजन केलं होतं. परंतु माझ्या बंडखोर स्वभावामुळं, आणि मी निस्पृह माणूस आहे, कुणी सांगावं माझ्यावर, कुणी कुठलाही आरोप करून दाखवा, मी कुठल्या अपेक्षेने काम करत नाही. त्यांचं काम केलं, मन लावून केलं. त्यांचा उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून मी दोन इलेक्शन मागं काम केलं. मला या तालुक्यातला खडा ना खडा माहीत आहे. आमचे इतर जे कार्यकर्ते आहेत, कुटुंबीय आहेत, ह्यांच्या मनात ह्यांच्याविषयी काय भूमिका आहे ते मी आता या ठिकाणी सांगणार नाही. ती वेळोवेळी मला जर माझ्यावर कुठली टीका झाली तर मी त्याला टीकेच्या स्वरूपात उत्तर देऊन माझी भूमिका निश्चितपणे मांडणार आहे.
पद्माताईने आपल्याला आशीर्वाद दिला.
दादा, अजितदादांचं कुटुंब पवारांच्या बारामतीच्या कुटुंब भाजपनं फोडलं, तसं इंदापूरच्या पाटलांचं कुटुंब मानेनं फोडलं असं चर्चा आहे.
असं असं अजिबात नाहीये, असं अजिबात नाहीये. तुम्हाला सांगतो मी विषय काय आहे. शेवटी आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी आहे. आम्हाला या विधानसभेमध्ये कुठली ना कुठली भूमिका निश्चितपणे घ्यावी लागणार होती. आदरणीय दादांनी असा कुठलाही प्रयत्न केला नाही. होतंय काय उलट, दर पाच वर्षाला ह्यांनी पक्ष बदलायचा. चौदा साली चिन्ह ह्यांचं हाताचा पंजा, दोन हजार एकोणीसला ह्यांचं चिन्ह भाजप कमळ, आता तुतारी.
कमळ.
आता आमच्याच लक्षात राहीना की चिन्ह नक्की तुमचं कुठं. आम्ही काय लोकांपुढे जाऊन सांगणार? कारण त्याचं असं आहे की तुमच्या इतकं सराईत खोटं आम्हाला बोलता येत नाही.
खरंय खरंय खरंय
आम्ही सरळ मार्गी माणसं आहोत आणि लोकांना फसवणं हा आमचा धंदा नाहीये.
खरंय खरंय.
आणि काय भूमिका सारख्या बदलून काय सांगायचं लोकांना? आज तुतारीचा वार आहे म्हणलं की तुतारीकडे पळताय. मागच्या एकोणीसला भाजपचा वार होता, भाजपमध्ये गेला तुम्ही. चौदाला तुम्ही काँग्रेसमध्ये होता, त्याच्यापूर्वी अपक्ष होता.
दुसरा प्रश्न आहे आमच्या रेड्यागावचे सचिन देवकर.
नाही, दुसरा एक आता त्यांनी जे प्रश्न उपस्थित केला त्याच्यावरती दादा मी दोन मिनिटं बोलतो. त्यांनी जे काय सांगितलं की पाटील परिवारांचा म्हणजे मानेंनी हे केलं का, त्यामध्ये हो का ही परिवर्तन विकास आघाडी आहे.
फोडं पडायचं प्रश्न
या परिवर्तन विकास आघाडीमध्ये कुणीही पाठिंबा देऊ शकतं, कुणीही येऊ शकतं. ही जनतेचा पक्ष आहे, बरोबर आहे? बरोबर. कोण कोणा मला सांगा, त्यांची भूमिका विकासासाठी इंदापूर तालुका सुजलम सुफलम करण्यासाठी त्यांनी परिवर्तन विकास आघाडीबरोबर राहिले. आणि उद्या मी मगाच सांगितलंय ना, ही तर सुरुवात दादांच्या रूपात झाली, आणखी तो आपल्याला दोन दिवसाआड एक दिवसाआड आपल्याला हे प्रवेश परिवर्तन विकास आघाडीमध्ये घ्यावा लागणार आहे.
करावं
तर आपण तसा जाधव साहेब वेळ ठेवावा.
बायासाहेब बायासाहेब सचिन देवकरांना आमचा एक प्रश्न आहे की काही दिवसापूर्वी म्हणजे आमदार विद्यमान आमदार ते आपण कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात.
नाही नाही मी वेळ ठेवावा म्हणलं.
आमदार आपल्या घरी बी काय चर्चा होती की तुम्ही जाणार आहे म्हणून, म्हणून आपले मतपरिवर्तन करायला सुद्धा आले होते. चौसष्ट कामं रेड्या गावात करून सुद्धा तुम्ही हा निर्णय काय घेतला?
छान.
ते आले होते, त्यांचं काम आहे यायचं आणि मी पण त्यांचं ऐकून घेतलं, त्यांनी माझं ऐकून घेतलं, त्याच्यावर काही निर्णय झाला नाही. त्यानंतर ही आमचे माने कुटुंबाचं आणि आमचं घरचं संबंध असल्यामुळं ह्या ह्यो जे निर्णय आम्ही घेतला आहे हा आमच्या गावाच्या आणि परिसराचा विकास करण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय अंतिम आहे.
तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार आणि त्याचे पी ए म्हणजे काम करण्याची संधी देत नाहीत असं ऐकायला मिळतं, त्याबद्दल काय?
त्या खोलात आता जायची काही गरज नाही.
हां
झालं गेलं.
सांगून संपू, एक दोन
झालं गेलं ते.
एक हो विचारा, बोला.
मिनिटं बोलतो मी. दुसरा एक विषय असा आहे की या सगळ्या इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये मला एक जाणवलं की अनेक आमच्या जुन्या पक्षातले सहकारी अस्वस्थ होते. त्यांची छोटी छोटी कामं त्या ठिकाणी या उमेदवारांनी अडवून ठेवली होती आणि त्यांच्याशी माझी चर्चा पण झाली. परंतु आमच्या जुन्या नेत्यांची भाषा अशी आमच्या बंधूंची येत होती की ह्याच्या मागे काय शंभर मतं, त्याच्या मागे काय पन्नास मतं. म्हणजे ज्या माणसांकडं कर्मचारी दोन दोनशे तीन तीनशे आहेत त्यांच्या मागं पन्नास मतं आहेत, म्हणजे हा अजीबच प्रकार आहे. म्हणजे त्यांना ह्यांना वाटतं की आमच्याशिवाय ह्या जगात कुणालाच कोण मानत नाही. हा एक मोठा गैरसमज त्या कुटुंबाचा आहे की. आणि कुटुंबाची व्याख्या त्यांनीच केली, पाटील कुटुंबीय म्हणून त्यांच्या मंडळीचा आणि त्यांच्या दोन मुलांचा फोटो त्यांनी टाकला. ह्याच्यावर बरेच कार्यकर्ते आम्हाला म्हणले बाबा कुटुंबाच्या व्याख्येत तुम्ही येत नाही का, तर म्हणलं हा प्रश्न त्यांना विचारा तुम्ही. त्यामुळं मी अनेक कार्यकर्ते जे मागच्या काही दिवसामध्ये किंवा अजून काय मला वाटतं काय प्रवेश आहेत इतर पक्षामध्ये ते सुद्धा जाऊ नये म्हणून मी आटोकाट प्रयत्न केले. परंतु इथं कुठल्या गोष्टीला आम्हाला महत्त्वच नाही. इथलं राजकारणाची पद्धत अशी आहे, म्हणजे स्पष्ट सांगतो मी, आमच्या बंधूंच्या राजकारणाची पद्धत अशी आहे की अख्ख्या महाराष्ट्रात कुठं नाही, यांचं संपूर्ण राजकारण कर्मचाऱ्यांवर आहे. आणि ते म्हणतायत की सोनाईचे कर्मचारी फिरतायत आणि ह्यांच्या मागे कोण फिरतंय. बी एल ओ नावाची कन्सेप्ट मला सांगा काय ही कुठली काय इंटरनॅशनल संस्था आहे का हो तालुका? म्हणजे प्रत्येक गावात ह्यांनी साडेतीनशे बी एल ओ नावाचा एक प्रकार तयार केला आहे. म्हणजे बी एल ओ म्हणजे काय, प्रत्येक बूथला एक कर्मचारी तिथे अटॅच केला आहे. त्यांनी काय करायचं, कोण कुठं आला गेला ह्यांना रोजची रोज माहिती द्यायची आणि तालुक्यात त्या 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 गावच्या पुढाऱ्यांना कसं खच्ची करता येईल हेच हे काम म्हणजे बी एल ओ. आणि त्या बी एल ओच्या जीवावर हे इलेक्शन लढवतात, कार्यकर्त्याच्या जीवावर लढवत नाही. त्यांच्याबरोबर बघा तुम्ही कोण आहे. आता नवीन तुतारीतनं आलेले सगळे पदाधिकारी आहेत, जुनी माणसं कुठे आहेत? आता त्यांच्या प्रचार यंत्रणेमध्ये मला सांगा कोण फिरतंय? तुतारीमधले जे पदाधिकारी आहेत, म्हणजे हे जे नव्या पक्षात गेले तिथले आमचे जुने पदाधिकारी कुठे आहेत? हे पदाधिकाऱ्यांना तिथला बी एल ओ कामच करून देत नाही. त्या बी एल ओनीच त्या गावातल्या ज्यांनी नोकरीला लावला, एखाद्या गावातला मुलगा कधी नोकरीला लागतो, त्या गावातला कार्यकर्ता त्या नेत्याला सांगतो की बाबा ह्याला नोकरीला लावा, ह्याला अन्नावर बसवा, त्यावेळेस त्याला नोकरी लागते. पण त्याला एवढं पाठबळ दिलंय की तो बी एल ओ म्हणजे तो कर्मचारीच त्या पदाधिकाऱ्याच्या चाड्या सांगतो तिथं. त्यामुळे सगळे अस्वस्थता आहे आणि असं राजकारण होत नसतं. कार्यकर्त्याचा संच, कार्यकर्ता हा जीवन ठेवायचं काम त्यांनी करायला पाहिजे होतं, परंतु ते काम त्यांच्याकडनं झालं नाही. इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्हाला ह्या परिस्थितीमध्ये त्यांच्याबरोबर काम करता येणार नाही. आणि माझी कळकळीची विनंती आहे नवीन ज्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला त्या पक्षाच्या नेत्यांना सुद्धा की ह्यांचा पूर्ण जनाधार तुटलेला आहे, ह्यांच्या मोठ्या नावावर तुम्ही जाऊ नका.
ह्यांचा जनाधार तुटलाय. ह्यांचं राजकारण फक्त स्वार्थी राजकारण आहे, कुटुंबापुरतं राजकारण आहे. आज सगळा सहकार मोडीत काढला आणि त्या सहकारात मोडीत निघण्याला ह्याला कारणीभूत एकही कार्यकर्ता नाही, कारण त्या सिस्टीममध्ये मी वीस वर्ष काम केलंय. संपूर्ण अधिकार त्यांच्या कुटुंबाला असतात त्या संस्थेतल्या. म्हणजे शिपाईने कोणाला चहा द्यायचा हे सुद्धा सी सी टी व्हीवर बघून ठरवलं जातं. त्यामुळं त्या कार्यकर्त्यावर माझा अजिबात आक्षेप नाही, ते माझे जुने सहकारी आहेत, मी त्यांच्याविषयी काहीही बोलणार नाही. माझा ज्यांच्यावर आक्षेप होता, ज्यांच्या कार्यपद्धतीवर आक्षेप होता, ती सगळी चर्चा मी त्यांना सांगितलेली, आपल्याला सगळ्यांना सांगितलेली आहे. त्यामुळं सगळा सुस्पष्ट विषय आहे. येत्या वीस तारखेला प्रवीण भैया माने यांच्या किटली या चिन्हावर या तालुक्यातील जनता भरघोस मतदान करून भैयांना आमदार केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सुद्धा आता प्रचारात आम्ही सुद्धा वेग घेऊ, आता प्रचार प्रचाराचं नियोजन होईल, सगळ्या गोष्टी होतील आणि हिरिरीने आम्ही या ठिकाणी पुढच्या कालावधीमध्ये भैयांचा प्रचार करणार आहे आणि त्यांना आमदार करण्यासाठी आणि या तालुक्याचा विकास करण्यासाठी जेवढं म्हणून आम्ही आमच्या बंधूंसाठी केलं त्याच्या पुढं जाऊन चार पावलं भैयांसाठी निश्चितपणे आम्ही काम करणार.
दादा, एक एक छोटा एक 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 छोटा एक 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 छोटा
चला बा, ऐका ना आता, चला चला
दादा, दादा, एक
सत्कार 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 दोन मिनिटं सत्कार सत्कार
एक एक छोटा एक छोटा दादा, ही नाराजी आपण हर्षवर्धन पाटलाला बोलून दाखवली.
सध्या त्यांची मनस्थिती अशा आहे, नाराजी आम्ही बोलून दाखवण्याचा प्रयत्न केला, सगळ्या गोष्टी केला, पण त्यांना त्यांच्या मुलांबद्दल एवढा ओव्हर कॉन्फिडन्स आहे की ती एकही तक्रार त्यांची ऐकून घेत नाहीत. त्यामुळं हा कौटुंबिक कलहाचा विषय नाही आहे. जिथं राजकीय सूत्रच तालुक्यातील जर लहान मुलांच्या हातात दिली जात असतील अनुभव नसलेल्यांच्या, तर राजकीय तालुक्याचं राजकारणाचं हित लक्षात घेऊन आम्ही या ठिकाणी भैयांना पाठिंबा दिला आहे.
आभार मानले करू.
त्यामुळं त्यांना हजार वेळा सांगून सुद्धा त्यांनी त्यामध्ये कुठलाही निर्णय घेतला नाही.
हो ठीक आहे. बापूसाहेब आभार मानतील.
आभार माना.
आभार नंतर मानू. प्रवेश घेऊ अगोदर, प्रवेश घेऊ अगोदर.
दोन मिनिट दोन मिनिट. हा प्रवेश घ्या साहेब, तुम्ही घ्या साहेबांना.
भैया साहेब, प्रवेश घेऊ. माझी पत्रकार मित्रांना विनंती, क्लोजअप मध्ये घ्या व्हिज्युअल सगळे. व्हिज्युअल व्हिज्युअल आहेत ना, व्हिज्युअल क्लोजअप मध्ये घ्या.
या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचे या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचे प्रचार प्रमुख मान्य बाबासाहेब चौरे हे मयूर दादा पाटील यांचा सत्कार करीत आहेत. तसेच या ठिकाणी आजच्या या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार माननीय प्रवीण भैया माने यांच्या परिवर्तन विकास आघाडीला पाठिंबा देण्यासाठी मयूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती,
इकडे बघा, इकडे बघा नेते, इकडे बघा, पुढे हात लावून. हा बघा, इकडे बघा. दादांना दिसू दे. हो चितारे, दादांना दिसू दे.
इकडे तर घ्या ना तुम्ही.
माजी सभापती.